डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे एक महान भारतीय शास्त्रज्ञ आणि भारताचे अकरावे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तमिळनाडूतील रामेश्वरम येथे झाला. त्यांनी इस्रो आणि डी आर डी ओमध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम केले आणि भारताला अवकाश आणि मिसाईल तंत्रज्ञान विकसित करण्यात मदत केली. त्यांनी भारतातील अणुचाचण्यांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यांना भारताचे मिसाईल मॅन म्हटले गेले. नंतर ते भारताचे राष्ट्रपती झाले आणि लाखो विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नांनी प्रेरित केले. ते नेहमीच कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि मोठी स्वप्ने पाहण्यावर विश्वास ठेवत असत.